साखरपुडा केलाय काही हळदी कुंकू.
नाही, याला काही समजायलाच नाही.
समजा पण नाही. दुसरी चार माणसं बोलवायची होती ना.
हा, सईला या मग. सईला, हा, सईला या.
अ, ताई, तुम्ही कुठे चालल्या ताई?
आम्ही पोरी बघायला.
अच्छा, हा. अ, तुम्ही कुठे चालल्या? तुम्ही कुठे चालल्या?
पोरगी बघायला. छोट्या भावाला मुलगी बघायची. बेतवडे गाव, बेतवडे गावाला आलो आता आम्ही.
तू तू हा पप्पा आहे ना. ए, एक्सप्रेशन, एक्सप्रेशन.
बाया नाही इथं. बाया नंतर चहाचं करणार.
ए.
हे आमची शूटिंग आहे रे. आम्ही लगेच सांगू. चांगली पोर आहे. चांगली पोर आहे. मी पहिला फोन केला तिला.
कार्यक्रम चालू. घ्या घ्या, नाश्ता घ्या.
ये राजू, नको घे. ही पोर बाहेर असतं आमची.
नाश्ता घे.
तिला पुढच्या वर्षी लगीन करायचं आहे.
आई, नाश्ता घ्या.
कार्यक्रम चालू.
ए, थांबा. मागच्या. तुम्ही नाश्ता कुठे खाऊन
या या या, बसा या. या, बसा या.
पोर पाटली नाही ते कॅन्सल करी ना. हा. ए, खुर्ची आण.
खाली बसा.
अरे या या कुटुंबांचे आहे, नवरीच्या कडचे आहे.
खाली बसा. खाली बसा, खाली बसा.
बसा बसा.
तो तो पोरगा सोना घातले तो. हो, पैसेवाली दिसत वाटतं. नंदच पण मोठी आहे.
तुम्ही आले ना का? बसा. तुमचा नाश्ता बिष्टा जाम भारी आहे. आता पोरी.
तिलकला आल्या, बघायला नाही आले.
येतो मी करा म्हणजे आम्ही
दिले ते ज्यांना सांगलेलं ना पाणी पिऊ नका.
हा, इथं.
शांत.
अशी अशी चेहरा बिरा कर.
ही मला ही नाव विचारत का?
सिलेक्शन चालू.
बाई, तुझा नाव काय?
हम्म.
नम्रता हनुमान पाटील. चांगलं नाव आहे नम्रता, मस्त पोरी आहे.
थांब जरा, थांब.
शिक्षण शिकले का नाही?
जन्मतारीख चौदावी.
काय असतं रे?
पंधरावी पंधरावी.
चौदावी.
चौदावी.
पंधरावी शिकले कोण?
जन्मतारीख.
अं, जन्मतारीख केव्हा जन्माला आली? सत्तावीस अकरा एकोणनव्वद. हे आहे फरक चांगला. पोरे आपला मोठाच आहे, पोरे आपला मोठा, म्हणजे टेन्शन नाही. ठीक आहे, भाकरी बिकरी.
थोडे थोडे कसं जमल? आमची माणसं जास्त, मग आमची माणसं जास्त आहेत ना, थोडे थोडे येऊन कसं जमल?
अरे पोऱ्या
मटण वगैरे येतं का बनवता? आमच्या पोरीला मटण लागतं. सासू मालकरी ना, सासूला वाटलं नवरा पेलवा ना. हो, असं.
मुलाचं नाव काय?
Jaynath Patil.
शिक्षण?
शिक्षण बी ए डी एड.
जन्मतारीख?
चौदा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी.
व्यवसाय?
व्यवसाय आमचे तीन टावर आहेत, इलेक्ट्रिक पंप आहे, अ, तीन मजल्याची बिल्डिंग आहे आणि चार फोर व्हीलर आहेत, सात आठ टू व्हीलर आहेत. आणि विशेष म्हणजे मला पकवाज वाजवता येतं हरिपाठाला.
ठीक आहे.
सर्व्हिस सेंटर सांगत नाही.
तो तर
मेन मेन सर्व्हिस सेंटर सांगणार नाही.
सर्व्हिस सेंटर पण आहे.
यो कोणचा बा?
तुला पसंत आहे का पोर?
का आल्या?
जेवाला.
आम्ही नवराचा दोस्त आहो.
त्यांनी तुम्हाला आणला ना, आता बोलवलं का?
म्हणून आम्ही मुद्दाम आलो. तो आमच्या नकळत लगीन करत होता. म्हणजे जेव्हा प्रेम करत होता आम्हाला जोरीला न्यायचा ना, आता लगीन करायचं एकटा नाही निघून.
या नवरीच्या भावजाशी आहेत का? या नवरीच्या भावजाशी आहेत का? काय का बाया?
एवढी पाहुणे येते.
तुम्ही काय सोय करता का नाही आमची?
कशाला पहिले सांगायला लागते ते.
लव्ह मॅरेज होता का? आवरा घाई घाई केला तुम्ही.
जरा जास्त जोरावर, जरा जास्त शायनिंग मारते. आपली गंठन बघा समजून त्यांना. दागिने आणले आणि ते. तेव्हा समजा तरी त्यांना वाटतं
काय बोलायचं?
Two thousand years later.
तुम्ही
विषय झाले आणलं तुम्ही.
आम्ही भारी घेतले इथे अजून.
आता फेकतावाल्या सांगाव तिच्या.
नाही, साईडला टाकून दे अशी.
तिला समजा नाही.
इथं टाकून दे ना.
कशा साड्या नेसतं? कशा साड्या नेसतं हे जा.
आता एकच.
इथं आमची नवरी तयार झालेली आहे.
नवरी.
One eternity later.
जवळच्या घेता, साईडच्या घेता. उरा उरा.
आ जाओ शकीरा, आ जाओ.
हे फुलं आहे पुष्कर आहे का लग्न लावायला?
अरे एक मला वाटतं इकडे इकडे.
संस्थितं गणपती कुर्यात् सदा श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
भार्गवी, साईडला खाली उतर, मला तिकडे जायचं.
बल्लाळो मुरुडविनायकमहम्.
प्रत्येक सुखदुःखात देशील मला साथ, अमृताचं नाव घेतो नाही कधी सोडणार तिचा मी हात.
Nice.
हा, आता बेला शंकराच्या बेलावर पाणी घाला वाकून.
लाज वाटते.
शंकराच्या पिंडीवर पान वाहते, बेल वाहते वाकून, जैनत रावांचे नाव घेते सगळ्यांचं.
मांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालू तला मोर डोळ मिटून बसला, पोते तला मणी हिरव्या चुड्याला हसला.
कपाळीचं कुकू आता दैवाला पुसत.